नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सध्याच्या घडीला आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा बिनजोडचा बेताब बादशाह मथुर 1001 तुफान फॉर्ममध्ये आहे. कारण ज्याप्रमाणे मथुर बिनजोडचे मैदान असू द्या किंवा तीन फेऱ्यांचे मैदान असू द्या, ज्याप्रमाणे मथुर मैदाने गाजवत आहे ते पाहता मथुरला हरवणे सध्याच्या घडीला खूप कठीण काम असणार आहे. तर मित्रांनो, आताच मागे पार पडलेल्या कडाव केसरी बिनजोडच्या मैदानात देखील मथुरने बिनजोड शर्यत जिंकली होती. तसेच परवा पार पडलेल्या कोरेगाव हिंदकेसरी मैदानात देखील मथुरने द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला होता. तर मित्रांनो, सध्याच्या घडीला मथुरला हरवणे तितकेच मोठे काम असणार आहे. तर मित्रांनो, राहुलदादा पाटील यांनी शुभम पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त बिनजोड शर्यतीसाठी ओपन चॅलेंज दिलेलं आहे. तर मित्रांनो, तब्बल 11 गोंडे, 11 बादल्या, 5 बोकड यावरती राहुलदादा पाटील यांनी नाव सोडले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला देखील प्रश्न पडला असेलच, नक्की किती लाखावरती राहुलदादा पाटील यांनी नाव सोडले आहे. तर मित्रांनो, तब्बल 6,16,500 रुपयांवरती राहुलदादा पाटील यांनी या बिनजोड शर्यतीसाठी नाव सोडले आहे. तसेच मित्रांनो, या बिनजोड शर्यतीसाठी मथुरची साईड उजवी राहणार आहे व फाटी 100% फिक्स राहणार आहे. तसेच मित्रांनो, ही बिनजोड शर्यत एक बैल सांगून होणार आहे. तर मग मित्रांनो, सध्याच्या घडीला मथुरचा फॉर्म बघितला तर मथुर तुफान फॉर्ममध्ये आहे. तर मग मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? मथुर व वरदान 50-50 ही शर्यत पुन्हा बघायला भेटेल का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.